की मी मिसेस हेमलता रुकडे, मी इचलकरंजीहून आहे. मी बाय बॅकग्राऊंड एक ज्वेलर्स आहे, म्हणून मॅडमांनी जणू काही माझ्याकडे हा विषय दिलाय असं वाटतंय मला. व्यवसाय सांभाळताना जसं लोकांना सांभाळत गेले त्याच्या अनुभवावरनं मी दोन गोष्टी आता सांगेन. मी आले होते शतायुषी परिवारामध्ये गेल्या तीन वर्षापूर्वी. आले होते हे स्वतःचं पूर्ण आरोग्य बिघडलं होतं, वजन वाढलेलं होतं आणि तशातच डिप्रेशनमध्ये गेले होते. गेल्या तीन वर्षापूर्वी सप्टेंबर महिन्यात येऊनच मला आता तीन वर्ष पूर्ण होत आहेत. सविता ताई माझी मैत्रीण आहे, बालमैत्रीण, आणखीन माझी मोठी बहीण आहे. तिच्या माध्यमातून मी आपल्या परिवाराशी जोडली गेले. वजन ऐंशी किलो घेऊन जगत होते, पण जैन परिवारात एक गर्व होता आम्हाला की आम्ही खातो ते घरातलं, दुधा तुपातलं, आम्ही सगळं चांगलंच खातो, आम्हाला काय होणार नाही, असा गर्व होता. तो गर्व इथं आल्यानंतर माझा नाहीसा झाला. ते कसं म्हणजे की वजन माझं सहा महिन्यामध्ये वीस किलोचं इथं मी फॅट लॉस केला. माझ्या मुलाचं तीस किलो वजन कमी झालं आणि किती सुंदर जीवन आपल्याला जगता येतं हे इथं येऊन मला कळालं. काय खावं, कधी खावं, किती खावं याचं काही ज्ञानच नव्हतं, हे मला इथं आल्यानंतर समजलं. आम्ही फक्त खात होतो भुकेपोटी, वेळेला मिळेल तेव्हा खात होतो, असेल ते खात होतो. अशातून माझं जीवन बिघडलं होतं. मला ऑस्टिओपोरोसिस या आजाराने मी त्रस्त होते. बीपीची गोळी लागू झालेली होती, हायपर टेन्शनची गोळी घेत होती आणि जगत होते. इतकं बिघडलेलं आयुष्य असताना दुर्लक्ष चालू होतं माझं माझ्या जीवनाकडं, कारण मी व्यवसायाकडे लक्ष देत होते. एकोणतीस वर्ष व्यवसाय चालवण्याच्या नादामध्ये माझं वजन कधी ऐंशी किलो झालं हे मलाच समजलं नाही. आता प्रयत्न करत होते छोटे मोठे, ताई जे करेल ते बघत होते, करत होते, पण त्यातून मला काही यश मिळत नव्हतं, सातत्य राहत नव्हतं. मग मी सोडून द्यायचे आणि परत आहे तसंच, अशी जीवनशैली चालू होती. तशातच हा इतका सुंदर शतायुषी परिवार मला लाभला. मला सर्व गुरुजनांचं मार्गदर्शन इथं मिळत गेलं. मी त्याप्रमाणे अवलंबून माझं वजन कमी केलं आणि मी आज माझं कुटुंब निरोगी आणि आनंदी जगत आहोत. प्रत्येक आईला आपल्या मुलांचा ध्यास असतो. माझ्या मुलाचंही शिक्षण चांगलं घेत होता, बाहेर देशी होता, पण मुलाचंही वजन एकशे तीस किलो झालं होतं. आणि तशातच मी त्याला जेव्हा घ्यायला गेले आणि बघितले तेव्हा पूर्णपणे हादरले होते आणि वाटलं आता ह्या मुलांनी इतकं शिकून काय उपयोग, यांचं आरोग्यच यांच्या हातात नसेल तर शिक्षण आणि पैसा काय उपयोगाचा. ज्वेलर्सचा व्यवसाय आहे सांगायला, पण पोटात काय घालत होतो, वरती घालायला दागिने देत होतो, पण पोटात पूर्ण आम्ही भुसा घालत होतो म्हणते मी तरी. आणि तशात इतकं सकस संतुलित आहार ग्रहण करायची सवय लागली, चांगले विचार मिळू लागले, आचरण बदलत गेलं. चांगले विचार, आचार आणि सकस संतुलित आहार या तिन्हींचा संगम होऊन आज माझं कुटुंब पूर्णतः निरोगी आणि आनंदी जीवन आम्ही जगत आहोत. म्हणून मला या शतायुषी परिवाराला शतशः नमन करावंसं वाटतं, कारण येथील सर्व गुरुजन, प्रत्येक एक येणारी व्यक्ती यांच्यापासून आपण काहीतरी नवीन शिकत असतो आणि शिकण्याचा आनंद काय मिळतो ते छोटं असताना शिक्षण शाळेतून घेऊन नाही, तर आपल्याला आयुष्यभर शिकायचं आहे ही सवय मला ह्या शतायुषी परिवारात आल्यानंतर मिळाली आणि मी जीवनभर शिकण्याचा ध्यास मला लावून घेतला. दररोज एका आपल्या फ्युएल स्टेशनच्या व्यक्तीचं रिझल्ट आपण ऐकतो किंवा आपण त्यांचा एक्सपिरियन्स जेव्हा ऐकतो, त्यातून स्वतःसाठी काहीतरी नवीन नवीन आपण शिकत जातो आणि शिकण्याचा आनंद आपल्याला मिळतो. आयुष्यात खरंच शिकणं किती गरजेचं आहे, आपण नाविन्यानं नवीन नवीन गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत हे कळालं. प्रत्येक एका व्यक्तीला मनुष्य हाताळता येतं असं नाही, येतं, पण समाजातील मुख्य बांधिलकी समाजाला हाताळण्याची आपल्याला जमली पाहिजे. आम्ही स्त्रिया आपल्या घरातूनच ते सुरू करतो. घरातील नातेवाईक, पै पाहुणे, शेजारचे लोक, नातेसंबंध सर्वांना आम्ही सांभाळत असतो. त्यामुळं आम्हाला स्त्रियांना थोडं हे जास्त अवगत असतं. आणि मी व्यवसायात असल्या कारणानं मला माझा स्टाफ, कारीगर, कस्टमर, समोरून कशीही व्यक्ती आली तर त्याला कसं हाताळायचं हे थोडं थोडं शिकत शिकत मी आता त्या प्रवासात चालू आहे, माझा तो प्रवास चालू आहे. म्हणून मी आज तुमच्या समोर एक दोन गोष्टी विषय सांगत आहे की आपण माणसं हाताळताना आपण कुठल्या पद्धतीनं हाताळली पाहिजे. एकतर सुरुवातीला स्वतःला कोणताही Attitude असला नाही पाहिजे. Attitude म्हणजे काय? अहंकार कोणत्याही गोष्टीचा, ना पैशाचा, शिक्षणाचा किंवा आपल्या मोठ्या पदाचा गर्व असला नाही पाहिजे. अहंकार डोक्यात ठेवून समोरच्याशी संवाद नाही साधला पाहिजे. अहंकारामुळं माणसं दुखावली जातात. आपल्याला बघा, एखादा अहंकारातलं उदाहरण मी सांगते. कसं असतं, छोट्या मोठ्यांसमोर आपण बसत असताना सोफ्यावर बसलोय आणि आता आपण पायावर पाय टाकून बसलोय किंवा हाताची घडी घालून बसलोय, असं कोणाही समोर बसू नये. मुलांसमोर बसलं तर मुलं ते अनुकरण करतात आणि मोठ्यांसमोर बसलं तर त्यांनाही वाटून जातं, काय ह्या व्यक्तीला इतका Attitude असेल. असं असतं समाजात लोकांमध्ये, ते असू नये. आणि हे आपण शिकायला पाहिजे की आपण समोरच्याला मान देऊन कसं जगलं पाहिजे, समोरच्याचा रिस्पेक्ट आपण कसं राखला पाहिजे, पहिला त्यांना काय सांगायचं आहे ते आपण ऐकून घेता आलं पाहिजे. मुख्य म्हणजे सगळ्यात आपण कमी करतो ते ऐकण्याचं आपल्याजवळ कमी असतं. ऐकणंच किती महत्वाचं आहे ह्याच्यावर मी म्हणेन की त्यांच्या काही भावना व्यक्त करायच्या असतील, जी व्यक्ती असं समाजातल्या एखाद्या माणसासमोर किंवा मित्रमैत्रिणींसमोर व्यक्त होती ती व्यक्ती समाजाला सामावून घेणारी असते असं मी म्हणेन. की एखादी व्यक्ती आपलं सुख दुःख सांगत असेल तर ते आपण पूर्णपणे त्याचं ऐकून घेतला पाहिजे, त्याच्यावर विचार केला पाहिजे, आपण पटकन रिॲक्ट नाही झालं पाहिजे. मग संयमाने त्याला उत्तर देता आलं पाहिजे की काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे सांगता आलं पाहिजे आपल्याला. म्हणजेच आपण समाजप्रिय होतो. मग आपल्याला कित्येकांना आपल्याशी काहीतरी बोलावं असं वाटू लागतं. आणि आदर मेन म्हणजे आपल्याला दुसऱ्यांना आदर देता आला पाहिजे. आदर देणं म्हणजे काय, प्रत्येक वेळी नुसताच नमस्कार करणं आणि गोड बोलणं नव्हे. आदर देणं म्हणजे मनापासून त्या व्यक्तीला आपल्याला त्याच्या गुणदोषासह स्वीकारून आदरयुक्त वागणं त्याच्यासोबत आपण ठेवलं पाहिजे आणि त्याला ते तशा पद्धतीनं आपल्याला सांगता आलं पाहिजे. आपण बघा, एखादी व्यक्ती मोठी आली तर त्यांना फक्त नमस्कार करतो, एखादी श्रीमंत व्यक्ती आली तर त्यांना उठून खुर्ची देतो. तसं न करता एखादा मनुष्य गरीब जरी असेल, कस म्हणजे आजारी जरी असेल तर त्याला देखील आपण समोरून उठून आदराने खुर्ची द्यायला पाहिजे, त्यांना समजावून सांगायला पाहिजे. आपल्याला आता ही तर संधी किती सुंदर आहे बघा. शतायुषी परिवार आपल्याला काय शिकवतो, तर आपण प्रत्येकांना आपण समजावून सांगून त्यांची जीवनशैली बदलून निरोगी जीवन कसं जगता येईल हे आपल्याला त्यांना शिकवता येतं. म्हणून आपण प्रत्येकाला आदर देऊन येणाऱ्या प्रत्येक एका अडचणीला पचवायला शिकून, नकार पचवून त्यांना शिकवता आलं पाहिजे. सांगून समजावून देऊन त्यांचा संवाद ऐकून घेऊन आणि आपण त्यांच्याशी खूप चांगल्या रीतीने संवाद साधून सांगता आलं पाहिजे. आपल्याजवळ शब्दसंग्रह चांगले असले पाहिजे. शब्दसंग्रह चांगले म्हणजे नुसते असे ठरवून ठेवलेले शब्दसंग्रह नव्हे, आतून हृदयापासूनच बोलत असताना त्यांच्यासोबत आपल्याकडून शब्दफेक चांगली गेली पाहिजे. अशा संवादाने आपल्याला प्रेमळ सुसंवाद साधता आला पाहिजे. समजून घेणं म्हणजे काय, त्यांना काय अडचणी आहेत, एखाद्याची आर्थिक अडचण असू शकेल, एखाद्याला सामाजिक अडचण असू शकेल किंवा एखाद्याला घरून विरोध असेल तर त्याला कसा रस्ता आपल्याला दाखवता येईल हे समजून घेऊन पटवून सांगता आलं पाहिजे. आणि स्वतःवर सर्वात जास्त संयम राखता आला पाहिजे. संयम राखणं म्हणजे एखादी समोरून तापट होऊन व्यक्ती जरी बोलत असेल तर त्याची ती स्थिती, मनस्थिती, परिस्थिती त्याप्रमाणे तो आपल्या समोर व्यक्त होत असतो. तो समजून घेऊन आपल्याला सांगता आला पाहिजे. संयम म्हणजे काय, नुसतं शब्दांनीच नाही तर आपल्या चेहऱ्यावर देखील आपला संयम दिसत असतो. आपण खरोखरच संयमी व्यक्ती बनण्यासाठी आपला चेहरा देखील कसा ठेवावा हे शिकलं पाहिजे. आणि सहकार्य, आता बघा आपण इथं आपली लिंक हजार लोकांची आपण लिंक केलेली आहे का, तर कित्येक लोकांपर्यंत शतायुषी परिवाराच्या माध्यमातून निरोगी जगण्यासाठी वाटचाल त्यांना शिकवता आली पाहिजे म्हणून आपण इतकी लिंक मोठी केली. तर मला असं वाटतंय की ह्या हजार लोकांच्या लिंकवर मलाच भरपूर लोकांना जोडायचं आहे असं प्रत्येकाने आपली भावना ठेवून लोकांना जोडायला पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे की चल तू करू शकतोस, हे कर, मी आहे तुझ्यासोबत, हा चल काय अडचण आली तर मी आहे ना, हा आधार दिला पाहिजे त्यांना. या आधारातून त्यांना सांगता आलं पाहिजे आपल्याला की नक्की तू शंभर टक्के बरा होणार, हा विश्वास देता आला पाहिजे. आणि त्यांना सांगता आलं पाहिजे आपल्याला की मी जे केलं ते चुका तुझ्याकडून होऊ नयेत म्हणून मी तुला इतक्या तळमळीने सांगत आहे, हे त्यांना पटवून सांगता आलं पाहिजे. हे यायला आपल्यामध्येच ते असायला पाहिजे की बाबा समाजाला सांगत असताना कुठल्या पद्धतीनं सांगायला पाहिजे, त्यांच्या समोर कसं गेलं पाहिजे, हे स्वतः आधी शिकलं पाहिजे. आता माझा स्टाफ कित्येक वेळा शॉपमध्ये चुका करतात मुलं, हा चल झालं ह्या वेळेपुरतं ठीक आहे, पुढच्या वेळी तू नाही करणार, असा आधार देणं गरजेचं आहे. पण रागवून जर बोललो आपण किंवा पटकन बोललो, रिॲक्ट खूप जोराने जर झालो तर ती व्यक्ती मनातून तुटती. ती आपल्या समोर दाखवत नाही की बाबा मला यांचा राग आलाय म्हणून, पण ती आतून तुटत असती. त्याच्या मनातले भाव बदलतात, तेव्हा त्याला काम करण्याची इच्छा आनंदाने राहत नाही, ना इलाज म्हणून तो त्यावेळेला काम करत असतो. असं न होता ती व्यक्ती मनापासून काम करण्यासाठी आपण त्याला समजावून घेऊन त्याचं कौतुक करून, नाही रे तू मागच्या वेळी खूप चांगलं केलं होतंस, पण यावेळेस नक्की तुझ्याकडून चूक नकळत चूक झाली आहे, असू दे, पण तू करू शकतोस, कर, असं सांगितलं पाहिजे. कौतुक करायला देखील आपल्याला जमायला पाहिजे. कारण का समाजात वावरत असताना माणूस हा समाजप्रिय प्राणी असतो. त्याला समाजामध्ये नाती गोती गोतावळा सगळं सांभाळून सुखदुःखामध्ये साथ देणं गरजेचं असतं. नातेवाईक असतात, सुखदुःखात आप्तस्वकीय मंडळी, माणसाने माणसाशी जपलेलं नातं, हे माणुसकीचं वागणं, हे सगळं आपल्याला आत्मसात केलं पाहिजे. समाज आपल्याला केव्हा सामावून घेतो? त्यांच्यासोबत नेहमी आपण आनंदी हसत राहिलो तर. आणि आपणच जर उठसूट गोष्टींमध्ये किरकिर करणं, रागवून बोलणं त्यांच्या समोर नेहमी करत राहिलो तर ते लोक आपल्याला मनापासून स्वीकारतच नाहीत. सामाजिक बांधिलकी जपत असताना समाजात सुरुवातीला आपल्याला देण्याची प्रवृत्ती शिकली पाहिजे. प्रत्येक गोष्ट मला द्यायची आहे हा भाव ठेवला पाहिजे. देत असताना शब्दाने प्रेमाचा आधार द्या, एखाद्याला समजावून एखाद्या आजाराबद्दल माहिती द्या, समजावून सांगा, आधार द्यायला शिकलं पाहिजे. आपला शतायुषी परिवार हा अत्यंत उत्तम शंभर वर्ष निरोगी कसं जगू शकतो हे मार्गदर्शन देतो, हे समजावून देता आलं पाहिजे. प्रत्येक वेळेला ज्या वेळेला अर्चिता ताई आपल्याला उदाहरणं देऊन देऊन सांगतात बघा, तसं मला असं वाटतंय एखाद्याला जर आपल्याला द्यायचंच असेल आणि सहकार्य करायचं असेल तर ते कोणत्या पद्धतीनं? क्रिकेटची मॅच आपण बघतो, क्रिकेटची मॅच आपण एकटे खेळून जिंकू शकत नाही, तर आपल्यासोबत टीम असावी लागती. म्हणून आपण समूहाने काम केलं पाहिजे. एखादा बॉलर, एखादा बॅट्समन, एखादा बाबा फिल्डर, असं जसं लागतं तसं सगळ्यांचा मनुष्यबळाचा समूह आपल्याजवळ सांभाळता आला पाहिजे. आणि तसंच आपलं आयुष्य त्याशिवाय सहकार्याशिवाय आपल्यालाही कोणी सहकार्य करणार नाही. म्हणून आपण प्रोत्साहन देऊन, सहकार्य करून, इतरांना सामावून घेऊन त्यांच्या काही अडीअडचणींना, मी असं म्हणणार नाही की प्रत्येक वेळी आरोग्याच्याच गोष्टी नाही, कित्येक गोष्टी जीवनामध्ये जगत असताना व्यक्तीला लागत असतात, पण मी कोणाजवळ व्यक्त होऊ अशी अडचण निर्माण होती. त्यावेळेला आपण त्यांना देऊ शकतो याची खात्री त्यांना वाटली, आधार देऊ शकतो, समजावून घेऊ शकतो असं जर त्यांना वाटलं तर ती व्यक्ती आपल्याजवळ व्यक्त होऊ शकते. अशी माणसं निर्माण झाली पाहिजेत, केली पाहिजेत आपण सुद्धा. आणि त्या पद्धतीनं आपण लोकांना सांगून, शिकवून, संयमाने, प्रोत्साहनाने मला म्हणायचंय की आपल्याला हे करणं जमलं पाहिजे. आणि आपल्या मुलांनी देखील ते आपण करत असलेलं बघून अनुकरण करतात. मुलं अनुकरण केली तरच एक समाजात चांगलं कुटुंब म्हणून आपलंही नाव उज्ज्वल होतं. जसं कुटुंब उज्ज्वल झालं, कुटुंबाचं नाव समाजात समाजप्रिय झालं तर आपल्याकडं लोक, समाजातील लोक आदराने बघतात. जाईल तिथं मान सन्मान न मागता मिळतो. मान सन्मान हा मागून मिळवायची गोष्ट नाही, तर तो आपोआप आपल्याला मिळाला पाहिजे. जसं आज आम्ही शतायुषीचे कोचेस एकमेकांना मदतीला जातो त्यावेळेला मन भरून येतं की काय असं मी केलंय, फक्त लिंक दिली, पण लोक इतकं समाजातील आपल्याला मानाने वागणूक देतात, समजावून घेतात आणि या आम-, आमच्या आरोग्यासाठी तुम्ही माहिती सांगायला आलात म्हणून माणसं प्रत्येक जण नमस्कार करतात. आम्ही त्या नमस्कारास पात्र आहोत असं मला वाटत नाही, पण लोक आपल्याला खूप मान सन्मान देतात. काय आहे सगळ्यात महत्वाचं जीवनात? आरोग्य आहे. प्रत्येक प-, जण आज धकाधकीच्या जीवनात पैशाच्या मागे धावतो, पण पैसा हेच जीवन नाही. पैसा हा लागणार आहे, पण पैसा लागत, पैसा हा गरजेसाठी लागतो, पण पैसा मिळवण्याच्या नादात आरोग्य गमावतो आपण. आणि त्यांच्या त्यावेळेला डोक्यात जर आपण आणून दिलं, आरोग्य तुम्ही चांगलं ठेवून कसं जीवन आनंदी जगू शकता, एवढंच आपण मार्गदर्शन केलं तर ते लोक खूप आपल्याला मान सन्मान देतात. आणि त्या मान सन्मानात, आदरात जो आनंद मिळतो तो आपल्याला पैशाने मिळवता येत नाही. मी पैसे मिळवत होते पण माझं आरोग्य गमावलं होतं. आणि तशात ज्या वेळेला मला सविताताईंनी ही लिंक दिली, हा परिवार दिला, येथील गुरुजनांचं मी मार्गदर्शन घेऊन जीवन जगायला लागले. आज माझ्या हृदयात त्यांच्याबद्दल वेगळंच स्थान आहे. म्हणजे हे स्थान कुणीही पैशाने विकत घेऊ शकत नाही. असा मान सन्मान, असा आदर मिळवायला आपल्याला शिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत जाणीवपूर्वक चूक आपल्या हातून होणार नाही, आपल्या तोंडून एखादा वेडावाकडा शब्द जाणार नाही याची काळजी घेऊन बोललं पाहिजे. आणि हा आपला परिवार आपल्याला इतकं सुंदर मार्गदर्शन इथं देत असतो, आपण त्यात ग्रहण केलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे आणि आपण समोरच्याशी ती वागायची सवय लावून घेतली पाहिजे. तसं करत असताना आम्हालाही खूप वेळा काही गोष्टींना नकार पचवायची सवय नव्हती. प्रत्येक गोष्ट मी आता म्हणते ती माझ्या मनासारखी झाली पाहिजे अशी सवय होती. पण इथं येऊन मी शिकले की नकार पचवणं हे किती महत्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीतले नकार आपण कधीच पचवत नाही, पण नकार पचवण्याने आपली स्वतःची देखील आत्मशक्ती खूप वाढते आणि आपण नकार सहज प-, दुर्लक्ष करू शकतो. आणि छोट्या छोट्या गोष्टीवरनं जे कलह होत असतात, घरी होतात, शेजारी होतात, कोणाही मनामध्ये होतात, मित्रमैत्रिणींमध्ये होतात, ते कलह होणार नाहीत. आणि कलह नाही झाले तर आपलं मन आनंदी राहतं, आपलं आरोग्य चांगलं राहतं. हे सगळं आपण शिकलो ते या शतायुषी परिवारात येऊनच मी शिकले असं म्हणेन. तर आपल्याला मी जे इथं शिकले होते, जे मला देता आलं ते मी तुमच्या समोर मांडतेय. आणि मी शतायुषी परिवारामध्ये राहून आयुष्यभर निरोगी जीवन, आनंदी जीवन जगायचा आणि दुसऱ्याला द्यायचा, आणि तोही मनापासून द्यायचा. वरकरणी कुठली गोष्ट केली तर त्याला यश येत नाही. एकतरी अत्यंत डाऊन टू अर्थ राहून समाजप्रिय बनून जगणं हेच माझं उद्दिष्ट आहे आणि ते मी आता सगळ्यांना सांगत आहे. त्या पद्धतीने प्रत्येकाने करावं. पीपल्स हँडलिंग म्हणजे काय, विषय फार मोठा नाही. माणसाला माणसाने माणसासारखं वागायचंय आणि समजावून घेऊन त्यांच्यासोबत राहायचंय, एवढंच मला इथं सांगावंसं वाटतं. Thank you. शतायुषी परिवाराने मला ही बोलण्याची संधी दिली. सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि मला ऐकलेल्यांचेही मनापासून आभार मानते. Thank you.
Thank you हेमाताई, खूपच छान आणि अगदी आपल्या दैनंदिन.